shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नगर शहरातील एका कुटुंबाला 4 वेळा आमदारकी दिली, मात्र त्यांनी शहरात काहीही विकास कामे केलेली नाही. राज्याप्रमाणे गद्दारीची उदाहरणे नगर शहरात वेळोवेळी दिसून आली. कधी भाजप बरोबर जाऊन महापालिकेवर झेंडा फडकवण्यात आला. त्यांनी मागील 9 वर्षात विकास कामांसाठी निधी का आणला नाही, 2014 पासून का आणला नाही, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी उपस्थित केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा नगर शहरात दाखल झाली होती. या निमित्तानं शहरात आयोजित कार्यक्रम प्रसंगी अभिषेक कळमकर हे बोलत होते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री ई बस सेवा योजनेअंतर्गत नगर शहरासाठी 40 इलेक्ट्रॉनिक बसला मंजुरी देण्यात आली आहे. लवकरच या बसला नगरपालिकेच्या सेवेत रुजू होणार असल्याची माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. या उपक्रमामुळे सार्वजनिक वाहतूक क्षेत्रात एका नव्या युगाचे पाऊल पडणार असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलंय. तर नगर शहरात नागरिकांना बसेसची सुविधा देताना शहरातील नागरिकांसाठी तसेच नगर शहरात येणाऱ्या नागरिकांसाठी शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावरील महामार्गावर ही बस सेवा सुरू करण्याचा विचार करण्यात येत आहे, ज्यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात भर पडणार असल्याचं खासदार लंके यांनी स्पष्ट केलं. वेल्डिंगचे काम करण्यासाठी गेलेल्या तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांडके, लोखंडी रॉड व धारदार हत्याराने मारहाण केल्याची घटना केडगाव लिंक रस्त्यावर 9 सप्टेंबर रोजी रात्री 9 ते 9:30 दरम्यान घडली. रणजित देवराम वैरागर असे जखमीचे नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या फिर्यादीवरून भाजप पदाधिकारी निलेश सातपुते सह 8 जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गांशी संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येते. 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत ड वर्ग गटातून ahmednagar महापालिकेला द्वितीय क्रमांक मिळाला. आता बक्षिसापोटी मनपाला 6 कोटी रुपये मिळणार आहे. माझी वसुंधरा अभियान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 2 ऑक्टोबर 2020 पासून राबवण्यास सुरुवात झाली. माझी वसुंधरा अभियान 4.0 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 दरम्यान राबवण्यात आले. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नगर महापालिकेला माझी वसुंधरा अंतर्गत पुरस्कार मिळाला. त्यानंतर शहरातील चौक सुशोभीकरण, भित्तिचित्राद्वारे जनजागृती करण्यासाठी सुशोभीकरणाचे काम सुरू केले होते. मात्र ते निधी अभावी बंद पडले होते. त्यावेळी आयुक्त यशवंत डांगे उपायुक्त होते. आता त्यांनी आयुक्तपद म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर पुन्हा निधी अभावी बंद पडलेले काम सुरू झाले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.